Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. स्ट्रीट फूडवर बनवल्या जाणाऱ्या पदार्थांमध्ये सर्रासपणे बटरचा वापर केला जातो. मात्र आपण खात असलेले बटर हे खरोखरच अमूलचे बटर आहे का डुप्लिकेट बटर आहे हे खवय्यांना माहीत नसते. कटाई बदलापूर पाईपलाईन रोड जवळील खोनी गावाजवळ अमूलचे बनावट बटर तयार केले जात होते. याची माहिती कल्याण गुन्हे शाखा घटक 3चे पोलीस हवालदार दत्ताराम भोसले आणि गुरुनाथ जरग यांना मिळाली असता वरिष्ठ पोलीस निरीक्षक नरेश पवार यांनी पोलीस निरीक्षक राहुल म्हसे, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप चव्हाण यांनी आपल्या पथकासह सदर ठिकाणी सापळा रचत बनावट बटर बनवणाऱ्या कारखान्यावर धाड टाकत पिंटू यादव आणि प्रेमचंद फेकुराम या दोघांना ताब्यात घेतला आहे. हे सदरचे व्यक्ती वनस्पती, पामोलिन ऑइल, मीठ, फूड कलर यांचे मिश्रित एकत्र करून हे बनावट बटर तयार करत असे. यानंतर बनवलेले बटर हे हॉटेल, सँडविच, हातगाडी, ढाबे या व्यावसायिकांना ओरिजिनल बटर म्हणून असल्याचं सांगून विकत असे. त्यांच्याकडून बनावट बटर बनवण्यासाठी लागणारे साहित्य, मशीन आणि इतर कच्चा माल असा 2,93,000 किमतीचा मुद्देमाल कल्याण गुन्हे शाखा घटक 3 हस्तगत केला आहे. अखिल भारतीय विद्यार्थी परिषद अकोलाद्वारा पश्चिम बंगालमध्ये संदेशखाली महिलांवर झालेल्या अत्याचाराबद्दल निदर्शने करण्यात आली. संदेशखळी पश्चिम बंगाल येथे राज्य सरकारने संरक्षित गुन्हेगारांकडून महिलांविरुद्ध केलेल्या जघन्य गुन्ह्याच्या संदर्भात न्याय मिळवण्यासाठी अकोला जिल्हाधिकारी यांना अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या कार्यकर्त्यांनी निवेदन दिले व घोषणाबाजी करत पश्चिम बंगाल येथे घडलेल्या घटनेचा निषेध करण्यात आला. यावेळी अभाविपणे सर्वच कार्यकर्ते व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आतापर्यंत लोकशाही पद्धतीने व शांततेच्या मार्गाने आंदोलन करीत असल्याने जरांगे पाटील यांच्या विरुद्ध SIT चौकशी अन्यायकारक असून राज्यातील संपूर्ण मराठा समाजात असंतोष निर्माण झाला असल्याचं निवेदनात म्हटलं आहे. मराठा आरक्षणाच्या आंदोलनाच्या दरम्यान आंदोलकांवर दाखल झालेले गुन्हे मागे घेण्याबाबत आश्वासन देऊन सुद्धा अद्यापपर्यंत याबाबत कोणतीही कार्यवाही झालेली नाही. ते सर्व गुन्हे मागे घेण्यात यावे हे सुद्धा यावेळी निवेदनात म्हटलं आहे. भंडारा जिल्ह्याच्या पवनी तालुक्यातील धानोरी गावात असलेल्या बळीराम गौशाळेत ठेवण्यात आलेल्या 30 जनावरांचा चारा पाण्याविना मृत्यू झाल्याची घटना समोर आल्याने एकच खळबळ उडाली आहे. गडचिरोली जिल्ह्यातील कुरखेडा पोलिसांनी कत्तलखान्याकडे जाणाऱ्या जनावरांना ताब्यात घेऊन भंडारा जिल्ह्याच्या पवनी तालुक्यातील धानोरी येथील बळीराम गौशाळेत 2 दिवसांपासून पाठविले होते. मात्र बळीराम गौशाळेच्या संचालकांनी जनावरांना निर्दयतेनं बांधून ठेवत त्यांना कुठल्याही प्रकारचा चारा किंवा पाण्याची व्यवस्था न केल्याने रात्रीला 30 जनावरे मृत पावली. या प्रकरणी पवनीत पोलिसांनी गौशाळेच्या एका संचालकाला ताब्यात घेऊन अटक केली आहे. विशेष म्हणजे गौशाळा संचालकांनी त्यांच्याकडे आलेल्या जनावरांना ठेवण्यासाठी शेड, पाणी आणि चाऱ्याची व्यवस्था करणे गरजेचे असताना या गौशाळेकडे स्वतःच्या मालकीचे शेडही नसल्यानं ही सर्व जनावरे उघड्यावर ठेवण्यात आली होती असल्याची गंभीर बाब स्पष्ट होत आहे. सदर कारवाई पवनी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नरेंद्र निसवादे यांच्या मार्गदर्शनात करण्यात आली. पुढील तपास पोलीस निरीक्षक रहाटे करत आहेत. मुख्यमंत्री होण्याचं स्वप्न पाहणाऱ्या अजित पवारांना शरद पवार आज धक्का देत आहे. अजित पवारांचे लोणावळ्यातील पदाधिकारी आणि कार्यकर्ते शरद पवार यांच्या सोबत येणार आहेत. बाप बाप असतो, आमचा बाप 10 दादा तयार करू शकतात, पण ते दादांना शक्य होणार आहे का असं म्हणत अजित पवारांच्या समर्थकांनी शरद पवारांना पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे लोणावळ्यात अजित पवारांना हा मोठा धक्का मानला जात आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील बातमी. बाळासाहेब ठाकरेंच्या पोटी असा मुलगा जन्माला आला याची खंत असल्याचं म्हणत माजी मंत्री आणि शिवसेना शिंदे गटाचे नेते रामदास कदम यांनी शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्यावर जोरदार निशाणा साधला आहे. उद्धव ठाकरे मोदी शहांवर वारंवार टीका करतात, त्यांचं तेवढंच काम आहे. एकनाथ शिंदेमुळे ते घराबाहेर पडले, नाहीतर मातोश्रीवर असायचं असं म्हणत रामदास कदम यांनी उद्धव ठाकरेंवर घणाघाती टीका केली आहे. शहरात वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये काम करणाऱ्या तरुणांना मैत्रीच्या जाळ्यात ओढून पैसे लुटणाऱ्या एका कुटुंबाच्या विरोधात आरे पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. न्यायालयाच्या आदेशानंतर आरे पोलिसांनी दोन बहिणी आणि त्यांच्या आई-वडिलांच्या विरोधात ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. पीडित मुलांनी आरे पोलीस स्टेशनमध्ये धाव घेतली, मात्र पोलिसांकडून मदत न मिळाल्यामुळे पीडित मुलांनी कोर्टामध्ये धाव घेतली. संबंधित मुलांची तक्रार नोंद करून घेत नसल्याने कोर्टाने पोलिसांना चांगलंच झापलं आहे. त्यानंतर कोर्टाच्या आदेशानंतर आरे पोलिसांनी शेवटी त्या कुटुंबातील दोन बहिणी आणि त्यांच्या आई वडिलांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. बीडच्या गेवराई तालुक्यातील धोंडराई येथे पत्नीने पतीचा खून केल्याची घटना दिनांक 6 मार्च रोजी उघडकीस आली आहे. सदरील घटनेची माहिती गेवराई पोलिसांना कळाल्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक सतीश कोटकर, जमादार दत्तू उबाळे, पोलीस कॉन्स्टेबल शेखर हिंगवार, महिला पोलीस कर्मचारी यादव यांनी घटनास्थळी धाव घेत मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी गेवराई उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आला होता. संबंधित आरोपी पत्नीची चौकशी केली असता आपल्या पतीने विष प्राशन करून आत्महत्या केल्याचा बनाव पत्नीने रचला. मात्र पोलिसांनी धाक दाखवीत पत्नीने आपणच गळा दाबून आपल्या पतीची खून केल्याची माहिती पोलिसांना दिली आहे. राहुल गांधींची न्याय यात्रा महाराष्ट्रात नंदुरबार जिल्ह्यातून सुरू होत असून धुळ्यामार्गे ही यात्रा जाणार आहे. या यात्रेच्या स्वागतासाठी धुळे जिल्ह्यातील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांशी संवाद साधण्यासाठी प्रदेशाध्यक्ष नाना पटोले हे आज धुळे शहरात आले होते. यावेळी त्यांनी पत्रकारांशी वार्तालाप सादर करत न्याय यात्रेच्या संदर्भात प्रतिक्रिया व्यक्त करताना भाजपवरती कडून टीका केली आहे. राहुल गांधींची न्याय यात्रा ही धुळे शहरात आल्यानंतर या ठिकाणी होणाऱ्या महिला मेळाव्यातून राहुल गांधींकडून महिलांसाठी विशेष 5 अशा घोषणा भविष्यकाळासाठी धुळ्यात केली जाणार असल्याची माहिती नाना पटोले यांनी यावेळी दिली आहे. नक्षलवादाला मदत करत देशाविरोधात लढा पुकारल्याचा आरोप असलेल्या GN Saibaba सहकाऱ्यांना निर्दोष मानत आज अखेर नागपूरच्या सेंट्रल जेलमधून मुक्त करण्यात आले आहे. नुकतेच नागपूरच्या सेंट्रल जेलमधून त्यांना तब्बल 5 वर्षानंतर अखेर आज मुक्तता करण्यात आला आहे. मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने 5 मार्चला दहशतवादी कारवाई प्रकरणात GN साईबाबांसह त्यांच्या इतर सहकाऱ्यांना निर्दोष ठरवत कारागृहात बंद असलेले तत्काळ सुटका करण्याचे आदेश दिले होते. या आदेशावरून आज GN Saibaba आणि त्यांच्या इतर 4 सहकाऱ्यांना निर्दोष ठरवत आज त्यांची सुटका करण्यात आली आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथे थांबूयात, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.